बोगस खतांच्या पार्श्वभूमीवर जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय सतर्क झालं असून दुकान तपासणीची मोहीम हाती घेण्यात आली आहे.
सध्या खरीप हंगाम सुरू असून बोगस बियाणं, बोगस खते विक्री यावर नियंत्रण ठेवण्यासाठी जिल्हा कृषी विभागाच्या वतीनं कृषी निविष्ठा विक्रेत्यांच्या दुकानांमध्ये नमुन्यांची तपासणी घेण्याचं काम सुरू असून जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयाकडून अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोट, जेऊर, करजगी आणि दक्षिण तालुक्यातील होटगी येथील कृषी निविष्ठा विक्रेत्यांच्या दुकानांवर भेटी देऊन बियाणे खतांच्या नमुन्याची तपासणी करण्यात आली. याप्रसंगी Sagar Baravkar, P K Waghmode, Sachin Chavan, J P Mane आदींची उपस्थिती होती. सध्या तपासणी दरम्यान कुठेही बोगस खते आणि बियाणांची विक्री आढळून आली नाही. तरी देखील खरीप हंगाम काळामध्ये मोठ्या प्रमाणात बोगस खतांची विक्री होण्याची शक्यता असल्यानं यावर नियंत्रण राखण्यासाठी जिल्हा कृषी कार्यालयाची करडी नजर राहणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या अनुषंगानं कृषी अधिकारी कार्यालयाचे पथक जिल्हाभर विविध कृषी निविष्ठा विक्रेत्यांच्या दुकानांना भेटी देऊन खते बियाणांच्या नमुन्यांची तपासणी करण्यात येणार आहे.